तर या इथे आपलं बीटरूट ज्यूस एकदम रेडी आणि सब्जा किती सुंदर दिसतोय त्याच्यामध्ये आणि मस्त हनी टाकून हम्म खूप छान लागतंय. आणि हनीचं असं वाटत पण नाही बीटरूट ज्यूस पितोय आपण. आणि हनीचा पण गोडवा खूप मस्त आलेला आहे आणि मध्ये मध्ये सब्जाचे दाणे मस्त जातात येतात ना, एकच सुंदर लागतंय. तर इथे आमच्या इथे मी ना पावसाळ्यात हे लावले होते फांद्यात, इतकी फुलं आलेली आहे बोगनवेलाचे, खूप छान दिसत आहे. इथे ना भरपूर भाज्या आणि ताज्या ताज्या भेटल्या ह्या टाइमला. इथं आम्ही ना दरवेळेस उशिरा येतो, पर अंधार पडला का तेव्हा येतो. आणि बघू शकता एकदम ताज्या ताज्या पालक, कोथिंबीर, भरपूर भाज्या घेतलेल्या आहे, टोमॅटोज वगैरे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे आता मी केस विंचराय विचार विंचरण्यासाठी आलेली आहे आणि झाडांना म्हटलं पान टाकून देऊ आधी, तर झाडांना पान टाकून देते. तर तेच कालच्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला दाखवलं होतं स्टार मॉलमधून जुकिनी वगैरे मला भेटली, मस्त जुकिनी आणलेली आहे. त्याच्यानंतर काय म्हणतं आपलं बेबी कॉर्न, बीटरूट, तर बीटरूट तर भरपूर मिळाले मला एक किलो. तर एवढं भाज्या आणल्या होत्या. तर आज मशरूम पण आणले होते, तर आज मस्त मशरूम मसाला केलेली आहे, चपात्या, भात आणि सुकी भाजी बटाट्याची केलेली आहे. तर असं स्वयंपाक केलेला आहे आणि आता झाडांना पाणी टाकून देते. तर तेच जुकिनीचं आता बघते काय करायचं, म्हणजे काहीतरी वेगळी ट्राय करू डिश, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. किंवा मग माझी बहीण आहे गुड्डी, ती आलेली आहे, तर तिला बीटरूटचं ज्यूस करायला लावेल, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, ज्यूस कसं करता बीटरूटचं. दोघांपैकी एक तुम्हाला आज दुपारी शेअर करेल. आणि संध्याकाळी ना भाज्या नाही आहे काही दुसऱ्या, तर संध्याकाळी म्हटलं भाज्या पण घेऊन येऊ आणि विहानची कटिंग करायची आहे. तर मग आम्ही असंच पायी पायी जाऊ. तर गुड्डी आहे माझी बहीण आहे जोडीला, तर म्हटलं चला आज जाऊ जवळच्या भाजी मार्केटमध्ये आणि भाज्या वगैरे घेऊन येऊ, असा प्लॅन आहे आजचा पूर्ण. तर तुम्हाला मी दुपारी ज्यूस वगैरे काहीतरी दाखवेलच. तर चला आता झाडांना पाणी टाकून घेते आधी.
तर आता केस विंचरून घेते आणि मग जेवण बाकी अजून. विहान यांचं जेवण झालं आहे. वैभवला टिफिन दिलं, हॉस्पिटलला गेले ते. आणि आता इतकं ऊन पडतं ना सकाळपासूनच. आणि माझा ना एक व्हिडिओ आहे, I think बघितला असेल भाजी मार्केटचा. तर खूप साऱ्या भाज्या तिथे, तिथे सुद्धा जुकिनी वगैरे भेटते सकाळी सकाळी मार्केटला. तर तो व्लॉग बघितलाच असेल तुम्ही, भाजी नाशिकचं भाजी मार्केट, तो व्लॉग शेअर केला आहे मी. जर तुम्ही बघितला असेल नसेल तर नक्की जाऊन बघा माझ्या चॅनेलमध्ये. खूप मोठं भाजी मार्केट आहे नाशिकमधलं आणि भरपूर साऱ्या भाज्या आणि इतक्या स्वस्त ना, लसूण पण इतका स्वस्त, म्हणजे एकशे वीस रुपये किलो, शंभर रुपये किलो असं नंतर राहतो. तर तुम्हाला लसूण घ्यायचं असेल तर तिथे जाऊन घ्या. तर मी तर तिथेच घेणार आहे आता लसूण वगैरे, नाही तर असं आपल्याला बाजूला घ्यायला गेलं ना तर साठ रुपये पावशेर, सत्तर रुपये पावशेर, काहीच परवडत नाही. आणि लसूण भरपूर लागतो आपल्याला, त्याच्यामुळे. माझी केस पण इतकी मोठी झाली बघू शकता आता. तर ना मला असं विचार आला आहे की कापून टाकावे, तर नक्की मला कमेंट करून सांगा की कापू की नको, की कोणता कट करू वगैरे. तुम्हाला माहिती असेल चांगला कट, हेअर कट, तर नक्की मला सांगा. तर माझा विचार चालू आहे की कापून टाकावे थोडेसे. चला आता मी ना जेवण करून घेते आणि दुपारी मी तुम्हाला ना बघते ज्यूस वगैरे दाखवेल किंवा मग जुकिनीचं काय करते ते, दोघांपैकी एक काहीतरी रेसिपी दाखवेल, तुमच्यासोबत शेअर करेल दुपारी. आणि हां, हे क हे पण आहे माझं काम, तुम्हाला दाखवते.
तर ना हे घर काढून ठेवलं मी चिमणीचं, तर ते मागून असं उखडून गेलेलं आहे इकडून या साईडने, बघू शकता, दिसत असेल तुम्हाला. तर ते ना मला चिटकवून चांगलं आणि खिळे ठोकायचे, चिटकून दिलं आधी आणि पॅक बांधून दिला असं दोरीने चिटकून, आणि मग तिथे ठेवेल, कारण या चिमण्या राहतात त्याच्यामध्ये ना, गवतसुद्धा आणलेलं आहे चिमण्यांनी याच्यामध्ये. तर चिमण्या राहतात याच्यामध्ये, तर मग ते दुपारी जमलं तर संध्याकाळी किंवा दुपारी हे काम करायचं आहे मला चिमणीचं. मस्त आता जेवण करतो. आणि इथे ना मशरूमची भाजी मसाला केलेली आहे, डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी देऊन केली ती, तुम्हाला दाखवते मी. आता गरम करत ठेवते छानपैकी. तर इतक्यात जेवण झालं आणि आता मी गुड्डीला सांगते की ते बीटरूट ज्यूस कर. जुकिनीचं बघू संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करेल, पण तिला म्हणते ज्यूस कर. आणि संध्याकाळी तसं चार वाजता पाच सहा वाजता मला विहानला घेऊन जायचं आहे आणि दोन एक भाज्या पण घेऊन यायच्या आहे. तर बघते आता कोणत्या उद्यासाठी भाज्या लागतील ना, तर मग त्या घेऊन येणार आणि त्याची कटिंग पण करायची आहे. तर तिला आता मी बोलते की हे कर, काय म्हणतात ज्यूस कर, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. इतकं छान लागतं, काल तिने केलं होतं, इतकं टेस्टी लागतं. आणि ते ना म्हणजे ते बीटरूट ज्यूस पिल्याने आपलं कसं स्किन पण छान होते, रक्त पण वाढतं, नंतर त्याच्यात कोलॅजन पण असतं आणि स्किन आहे ना अशी पल्प एकदम पिंक पिंक पिंकिश होते. त्याच्याने खूप म्हणजे छान बेनिफिट्स आहे बीटरूट खाल्ल्याने किंवा त्याचं ज्यूस पिल्याने. तर बीटरूट खा खाण्यासाठी तर एवढं काही खात नाही आपण, एवढं जमत नाही, पण ज्यूस पिला ना तर खूप प्रमाणात आपल्याला भेटतं त्याचे गुणधर्म, काय म्हणतात त्याचे सगळे. तर त्याच्यामुळे बीटरूट खूप बेस्ट असतं आपल्या शरीरासाठी. तर आता तेच तिला करायला लावते मी. तर इथे ना बीटरूट काढून ठेवलेले आहे, आता गुड्डी करेल कसं करायचं. तर इथे एक के जी बीटरूट भरपूर स्वस्त भेटले मला. तर एक के जी बीटरूट आणले होते स्टार मॉलमधून, तर खूप स्वस्त भेटले. नाही तर आपण बाजारात असं घ्यायला जातो ना तर वीस रुपयाला दोन, दहा रुपयाला एक असं भेटतं. तर इथे मस्त मोठ्या साईजची बीटरूट बघू शकता, छान मिळाली मला. तर आता किती करायचं ते तिला सांगते. तर बघू शकता बीटरूट. आणि हे ज्युसरचं घेते याच्यामध्ये. तर मला ना माझ्या जे फूड प्रोसेसर आहे ना हे, तर त्याच्यासोबत स्पेशली ज्युसर पण भेटलेलं आहे, पण ते खूप प्रमाणात जर ज्यूस करायचा असेल ऑरेंज वगैरे तर तेव्हाच ते यूज होतं, नाही तर काही यूज होत नाही. तर थोडंसं ज्यूस करायचं असं दोन ग्लास, तर मी याच्यातच आम्ही करतो, याच्यात किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता याच्यात करायला लावते गुड्डीला.
आणि मशीनला कपडे लावलेले आहेत, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि इथे ग्लास घेतलेली, बघू आता. विहान, तू ज्यूस पिणार आहे का? Beetroot juice, beetroot juice. अरे पी, चांगलं असतं गोड गोड.
थंड पाणी आहे का?
हा ठेवलं होतं मी थंड पाणी. किती लागेल? एक ग्लास, ए एक बॉटल हे बघ, हे बघ याच्यात कर.
हं. हं, बस. हं. ते किसायचं कुठे? किसून घ्यायचं ते.
थांब, मी किसून देते. तू कर. हे वरची साल काढून टाकायची ना?
हम्म.
किती याचं करायचं?
एकच आहे. जास्त ते मोठी मोठी आहे ना.
दोन याची कर मग.
नको का जास्त होतं ते.
खूप होतं का?
पाणी टाकतो ना आपण ते.
हलवा पण करता ना, बीटरूटचा हलवा, ते करावा लागेल एक दिवस.
हम्म.
तर इथे ना बीटरूट मी वरचं साल काढून घेते. तरी भरपूर मोठं आहे ना, मोठे मोठे.
हम्म.
बरं खाऊन बघू गोड लागतं का. हम्म, गो गोड आहे ग खूप. साखरेची सुद्धा गरज नाही याच्यामध्ये काही.
काढून घ्यायचं, पाणी टाकायचं, हे टाकू थोडं, नंतर ते गाळून घ्यावं लागतं.
हां आणि हां ज्यूस का? आधी ज्यूस गाळून मग नंतर हनी टाकता येईल ना वरतून.
हम्म.
तर इथे गोडसाठी म्हणजे तुम्हाला गोड पाहिजे असेल तर हनी किंवा ॲपल सुद्धा ना यूज करू शकता. ॲपल किंवा मग गोड काही पण, म्हणजे कोणतं पण ना, कोणती साखर सुद्धा ना, ज्याला साखर आवडते साखर पण यूज.
हम्म.
पण आता हे हेल्दी ज्यूस आहे तर त्याच्यासाठी हनी यूज करणार, थंड पाणी एकदम, आणि इथे बीटरूट, बस तीन गोष्टी करून आपण ज्यूस करणार आहे. तर बीटरूट ना, बीटरूट पासून ज्यूस पण आणि बीटरूटचा हलवा पण एकदा माझ्या मोठ्या बहिणीने केला होता तिकडे, जेव्हा माहेरी आमचं लग्न पण नव्हते कोणाचे, तेव्हा तिने नाही का केला होता एकदा बघ. तर तेव्हा केला होता रुपालताईने, जी मोठी बहीण आहे ना, खूप छान लागला होता मस्त. तर आता एवढी बीटरूट आणलेलीच आहे, तर ते पण मी कधीतरी दाखवेल तुम्हाला बीटरूटचा हलवा, आणि खूप म्हणजे पौष्टिक असतो आणि विहानला वगैरे त्यांना खाण्यासाठी देईल मी. तर आता ज्यूस तर मस्त करतोय आणि आपण सॅलडमध्ये तर खातोच खातो. काय तर इथे कियाला दाखवायला आली, तर इथे घर ठेवलेलं आहे, तिथं पक्षी येत आहे, बघू शकता चिमणी.
व्हायला आली तिथे घर ठेवलंय मी ते चिटकवण्यासाठी, तर त्यात पक्षी येत आहे, चिमण्या येत आहे. तर आता इथे बीटरूट ज्यूस याच्यामध्ये टाकते भांड्यामध्ये. खाऊन बघ कियारा. ठीक मस्त आहे ना, गोड, खूप गोड आहे.
हम्म.
मम्मी तू इथं टाक.
हम्म जास्त पिणार आहे मी. तर जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्हाला ज्यूस.
हम्म.
मला बस.
हम्म बस बस.
थोडं लागलं तर टाकून.
Mummy pink pink.
Pink red आहे, रेड पिंक डार्क पिंक. ते टाकून सगळं बरोबर ना, दोन ते खरं मेजरमेंटचं आहे. हां बस तेवढंच. तर आपल्याला हे गाळून घ्यायचंय कारण खूप पल्प असं त्याच्यामध्ये. तर बघू शकता असं ज्यूस एकदम डार्क ज्यूस. बापरे खूप डार्क आहे ना.
हम्म.
ते पल्प लावू शकतो चेहऱ्याला <laughs> ना, स्किन
हा, किंवा नाही का सोप करून ठेवायचं, म्हणजे बाहेर नाही का वाळून ठेवायचं उन्हात, पावडर करून घ्यायची त्याची.
वाळून ठेवायचं आणि पावडर. मग राहू दे, आपण वाळून ठेवू पावडर काहीतरी नाही का.
हा.
तर हे ना आपण पावडर आहे ना उन्हामध्ये पावडर तयार करून म्हणजे वाळून पावडर तयार करून चेहऱ्याला पण स्किन केअरसाठी यूज करू शकतो. तर बघू शकता असं पल्प निघतो एवढा आणि एकदम ना घट्ट ज्यूस निघतोय त्याचा एकाच बीटरूटचा. तर बघू शकता पूर्ण आम्ही गाळून घेतलेला आहे आणि एकदम घट्ट ज्यूस निघालेला आहे बीटरूटचा. आणि त्याचं जे आहे ना पल्प त्याचं होतं ते, तर ते एक्स्ट्रा इकडे एवढं निघालेलं आहे, एकाच बीटरूटचं एवढं निघालेलं आहे. तर हे मी मस्त यूज करणार, वाळत ठेवणार उन्हामध्ये, पावडर तयार करणार आणि स्किन केअरसाठी यूज करणार मी मस्त त्याच्यामध्ये काय काय टाकून गुलाब पाणी वगैरे. तर इथे आता हां हनी टाक, असं डायरेक्ट ओपन कर, ते तसं नाही येत ना.
आणि टाकायचं.
त्यात आता थोडंसं हनी टाकतोय गोडपणा येण्यासाठी. आणि सब्जा झाला का तयार? तर आता इथे मस्त मिक्स करून घेऊ हनी. तुम्ही ॲपलसुद्धा यूज करू शकता, एक ॲपल गोड येण्यासाठी. इथे ना माझ्याकडे सब्जा आहे, तर मी सब्जा पण भिजवला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, खूप छान टेक्स्चर लागतं खा म्हणजे पिण्यासाठी. तर हा सब्जा, वा. तर इथे थोडा सब्जा, बघू शकता याच्यात कसं दिसतंय. तर आपलं बीटरूट ज्यूस एकदम रेडी झालेला आहे. तर या इथे आपलं बीटरूट ज्यूस एकदम रेडी आणि सब्जा किती सुंदर दिसतोय त्याच्यामध्ये, आणि मस्त हनी टाकून हम्म खूप छान लागतंय. आणि हनीचं असं वाटत पण नाही बीटरूट ज्यूस पितोय आपण. आणि हनीचा पण गोडवा खूप मस्त आलेला आहे आणि मध्ये मध्ये सब्जाचे दाणे मस्त जातात येतात ना, एकच सुंदर लागतंय. तर मी गुड्डीकडून शिकून घेतलं आता कसं ज्यूस करतात. आता नेहमी मी करत करेल, कारण याच्या आधी मी कधीच केलं नव्हतं. ती कशी करते ज्यूस वगैरे सगळे, म्हणजे वेगवेगळे ज्यूस, जांभळाचं वगैरे सगळे ज्यूस करते. तिला म्हटलं चल बीटरूटचं ज्यूस करून दाखव, म्हणजे मी नंतर करेल कधी माझं माझं. तर आता इथे मस्त झालेलं आहे, मस्त आता मी एन्जॉय करते. आणि तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा आणि नक्की घरी करून बघा बीटरूट ज्यूस. तुमच्या मुलांना पण द्या आणि तुम्ही पण प्या, खूप चांगलं असतं. आणि ज्याला म्हणजे रक्त खूप कमी येतं त्यांनी तर हे रोज घेतलं तरी चालेल, मस्त पटकन रक्त वाढून जाईल. तर असं बीटरूट ज्यूस. चला तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मस्त बीटरूट ज्यूस खूपच छान लागलं होतं. त्याच्यानंतर मग थोडंसं बसलो, गप्पा मारल्या वगैरे. आणि आता म्हटलं साडेपाच वाजले ना, तर चहा ठेवला इथे मी. चहा पिऊन म्हटलं जाऊ भाज्या दोन एक भाज्या घेऊन येऊ आणि विहानची कटिंगला त्याला बसून देऊ तिथे कटिंग करायला, कारण त्याला ना खूप मोठे केस वाढले ते त्याचे, म्हणून दोन एक काम आहे मला खूप. तर भाज्या घ्यायच्या, त्याची कटिंग करायची. तर गुडीला म्हटलं चल आपण फिरून पण येऊ थोडं वॉकिंग, टू व्हीलरवर न जाता पायी पायीच जाऊ, थोडं दूरच आहे म्हणजे पण वॉकिंग होईल मस्त छानपैकी संध्याकाळचं. तर आता कियाराला आवरून देते आणि विहानचं तर आवरलेलंच आहे. चहा पिऊन मग आम्ही निघूच आणि दोन एक भाज्या घेते ज्या उद्यासाठी लागणाऱ्या काय असेल, मेथीची किंवा मग काहीतरी अशी सोपी सोपी भाजी घेईल उद्या डब्याला. आणि बाकी मग आतासाठी ना अंडे किंवा काहीतरी बघेल, अंडा करी किंवा काहीतरी करायचं प्लॅन, किंवा बघते आता काय, किंवा अंडा राईस किंवा अंडा बिर्याणी असं काहीतरी प्लॅन करतो. गुड्डीला विचारते काय खायचं तुला. तर असं प्लॅन आहे आजचा. चला आता चहा होतोय आणि जेव्हा आम्ही निघू ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तर इथे आता आवरलेलं आहे, आवरलं म्हणजे बॅग घेतली आणि ती बॅग घेतलेली भाजीची ती कियाराने घेतली. दाखव कियारा, अशी भाजीची बॅग आहे माझी छोटीशी, तर ती घेतली. दोनच भाज्या आणायच्या, जास्त नाही. आणि मेन म्हणजे विहानची कटिंग करायची आहे. तर आता चाललो आणि वॉकिंग पण वॉकिंग पण होईल. गाडीवर तर लगेच जाता आलं असतं, पण म्हटलं चला गुड्डी ना आम्ही तिघं चौघं चाललो. तर इथे आमच्या इथे मी ना पावसाळ्यात हे लावले होते फांद्यात, इतके फुलं आलेले दोघांनी वेलाचे, खूप छान दिसत आहे. चला येऊ, इथे दूर आहे का काय? थांब कियारा, पळू नको.
तर आता आधी पहिल्यांदा ना विहानला कटिंगला बसून घेऊ, म्हणजे लवकर होईल, कारण ते कटिंग इतके हळूहळू करतात ना त्याच्यामुळे.
बियाण बघ ना किती छान फुलं आहे. भारी, खाली एक पण नाही पडलंय ना.
आणि भाज्या बघते, दोनच घ्यायचे, दोन तीन.
वरतीच आहे सगळे.
किती छान आहे ना पिंक पिंक, तर वरती फुलं इतकी छान आहे लॅव्हेंडर कलरचे.
हा, लॅव्हेंडर.
दुकान असतं बरं का इथे, एक दुकान असतं आपण.
इकडे वा, हा मागूनच जाऊ ना, इकडून गाड्या नाही राहत. हा वाव, सनसेट पाहा ना किती छान आहे. थांब मला इकडून काढू दे. वाव किती मस्त आहे,
चाललं.
किती भारी ना सनसेट. वा चला कटिंग करायचंय.
वेगळी बरं का, वेगळी.
किती आहे? तर विहानला इथे बसून दिलेलं आहे हेअर कट साठी. आता मी दोन तीन भाज्या बघते, कारण इथे फुल भाज्यांचंच आहे. आता मी दोन तीन भाज्या बघते.
कांदा पात आहे, वांगे घ्या.
तर कांद्याची पात एकदम फ्रेश मिळाली. तर याच्यात ठेवायची ना.
आता इथं
हे द्या वरती खाली. एवढंच काढा सलाडसाठी ना
हा.
आणि फोन पे आहे का तुमच्याकडे? आणि कोथिंबीर कशी आहे?
एवढं भारी गोड काय
गावठी आहे ना?
या दहा रुपये.
ला कोणती घ्यायची आता एखादी? हा ना, लय जोरात जातात.
हा ना.
भरपूर भाज्या घेतलेल्या आहे, टोमॅटोज वगैरे. इथे ना भरपूर भाज्या आणि ताज्या ताज्या भेटल्या ह्या ताईंला. इथं आम्ही ना दरवेळेस उशिरा येतो, पर अंधार पडला का तेव्हा येतो. आणि बघू शकता एकदम ताज्या ताज्या पालक, कोथिंबीर, फरसबी सुद्धा भेटली मला आपल्या राईस मध्ये करायला, राईस नूडल्स वगैरे. आणि इथे पूर्ण भाजी भाज्यांचंच आहे. आणि इथे पुढे सॅलन आहे. तर इथेच विहानची किंवा मग वैभव वगैरे दोघं करता इथे कटिंग. तर आता इथं थोडं बसलो, विहानची कटिंग झाली की मग जाऊ घरी. पाणीपुरी खायची ना? एकदम फ्रेश आहे का हे बघ ना, कडक मस्त आणि गावठी आहे. कुठे गेला विहान? दाखव कशी. हा भारी एकदम मस्त आहे ना, आवडलं तुला? तर अशी विहानची कटिंग झालेली आहे. नको तसं करू, दाखव मागून. हा तर इथे गुड्डी पाणीपुरी आता घेते.
फोडून देऊ का?
हा दे फोडून. गुड्डीसाठी पाणीपुरी घेतलेली आहे. खा बघ बरं खाऊन कशी आहे.
हिला कसं काय देऊ आता?
शेव खाते ती नसती, खा तू. कशी आहे बघ बरं, चांगली आहे. दहा रुपयाला काय पाहिजे? <laughs> हा हा पाणीपुरी इतकी छान लागली ना. प्राइस तुम्ही बघशाल तर किती, फक्त टेन रुपीज प्राइस आहे एक पाणीपुरीची. आणि इतकी मस्त चविष्ट आहे. मी एकच खाऊन बघितली, खूप भारी. तर अजून दोन डिश घेतलेले आहे पाणीपुरी ट्वेंटी रुपीजच्या दोन. तर इथे विहान केला खेळताय, त्याला स्नॅकला पण घेऊन घेतला. चला इकडे या. आणि विहानची कटिंग कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आमच्या विहानची हेअरस्टाईल आणली का गुड्डीनी? हा वा, दहा रुपयामध्ये काय पाहिजे? हा बस या. पाणीपुरी खाऊन झाली, आता घरी जातो. अंधार पण झालाय बघू शकता. आणि विहान त्यांची इतकी मस्त चालू. ए ते कोणाचं बघता बघता साडेसात वाजून गेले आणि आता चाललो. चला, कियारा आणि विहान जास्त त्रास देता. विहानच्या कटिंगलाच टाइम लागून गेला आज.
तर आता इतक्यात घरी आलो आणि सामान ठेवलं आणि डाळ टाकून दिली कुकरला, कारण सकाळी डाळ भिजवली होती तुरीची. तर तेच काहीतरी डाळ तडका वगैरे आणि भात राईसच करू, डाळ राईसच खाऊ, कारण तुम्ही बघितलं असेल पाणीपुरी आम्ही खाल्ली. तर आता पोट पण भरलेलं आहे आणि डाळ राईस खाऊ फक्त. विया कियाराला पण वरण भात देईल मी. तर तेच आता ना थोड्या वेळाने मी भाज्या दाखवते कोणकोणत्या आणल्या. आणि थोडं आर बसले, कारण आम्ही एवढं चालत गेलो, परत तिथून चालत आलो, दुकानात गेलो होतो, बाकीचं काही सामान घेतलं आणि मग घरी आलो. तर इतके पाय असे हे व्हायला लागले ना, तर थोडंसं बसलो.
तर इथे मस्त जेवण झालेलं आहे आणि डिशवॉशरला भांडे पण लावलेले आहे. इतक्यात लावून दिले मी डिशवॉशरला भांडे आणि एक्स्ट्राचे भांडे सगळे घासून घेतले. तर आता कियाराला मी जेवण देते, दूधपोळी देते, कारण तिने ना चीज बॉल आणले होते, तुम्ही बघितलं असेल, तर ते खाल्ले होते. तर त्याच्यामुळे तिला आता दूधपोळी एकच पोळी देते, तिला आता भूक लागली म्हणून तिला देते देते. आणि ना मस्त आज दाल तडका केलेला आणि आपलं काय म्हणता दाल तडका आणि राईसच केलेला मस्त छान. आणि छान जेवलं, मस्त पापड लोणचं होतं, सॅलड होतं, तर ते केलं. आणि इथे भाज्या आणलेल्या आहेत, ते तशाच ठेवलेल्या आहेत, बघू शकता. तर ह्या भाज्या घेतल्या मी, तुम्ही बघितलं असेल जवळच्या भाजी याच्यातून. तर इथे कोथिंबीर आहे, तर मला ती निवडून ठेवायची, आता पालक पण निवडून ठेवावा लागेल. तर मस्त गावठी पालक भेटलेली आहे, ती पण निवडून ठेवते. त्याच्यानंतर मस्त ना इथे फ्रेंच बीन्स भेटलेले आहे. राईस वगैरे जेव्हा करेल ना काही नूडल्स काही तेव्हा ते टाकेल. इथे ब्रोकोली आणली एक, नंतर कांद्याची पात आहे मस्त ताजी ताजी बघू शकता, घेतली होती, इतकी छान आणि एकदम ताजी कांद्याची पात आहे, त्याला कांदे पण आहे. तर हे घेतलं. आणि इथे टोमॅटोज घेतलेले थोडेसे एक किलो. तर आता टोमॅटोचे भाव कमी झाले, वीस रुपये किलो होते, तर एक किलो टोमॅटोज घेतलेले आहे, कारण टोमॅटो संपले होते माझे. पिशव्यांमध्ये मी सगळं भरून ठेवते. तर कांद्याची पात ना मी अशी गोल रोल करून छान ठेवून देते याच्यामध्ये, पिशवीमध्ये चांगली राहते, बघू शकता अशी. तर कांद्याची पात, त्याच्यानंतर तर कोथिंबीर आणि पालक ठेवण्यासाठी पिशव्या. तर आता हे मी समोर बसून निवडून घेईल. आधी कियाराला मी जेवण देते, तर हे निवडून ठेवून देईल मी. आणि इथे मी कियाराला दूधपोळी देते.
तर दूध तापत ठेवते. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. भाजी मार्केटमध्ये गेलो होतो आणि मला ना ते घर चिटकवायचं होतं चिमण्यांचं. इतके छान चिमण्या येत येत होत्या दुपारी. ते थोडंसं तुम्हाला क्लिप शेअर शेअर केलेली आहे. टेबलवर ठेवलं ठेवलं घर तर तिथे चिमण्या येत होत्या, म्हणजे किती युजफुल आणि खूप छान वाटतं असं. आणि दुपारी माझ्या बहिणीने तुम्हाला बीटरूटचा ज्यूस करून दाखवला, इतका टेस्टी झालेला, इतका छान झालेला आणि खूप हेल्दी असतो. तर छान मस्त पिलं ज्यूस. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी गेलो जवळच्या भाजी मार्केटमध्ये, भाज्या घेतल्या, विहानची कटिंग केली. तर आज भरपूर कामे केली आणि आता हे करायचं आहे, किचन आवरलं, भांडे डिशवॉशरला लावून दिले, नंतर स्वयंपाक केला, त्याच्यानंतर आता भाज्या निवडायच्या आहे की याला जेवण द्यायचं. तर मला झोपसपर्यंत इतके कामं असतात ना. तर आता वाजलेले आहे तर रात्रीची दहा. तर आता दहा वाजले, तिला जेवण वगैरे देते, कारण तिने खाल्लेलं होतं. दोन तीन पापड खाते ती, मध्ये मध्ये काही काही खात राहते, बिस्किट पापड चीज बॉल खाल्ले. तर तिला तिला भूक नसते तरी मग मी तिला एक तिला म्हटलं एक पोळी खात खाऊन घे, मग तिला आता एक पोळी देते आणि साईड बाय साईड मी भाज्या पण निवडून टाकणार. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला बघायला आवडला असेल आजचा ब्लॉग. जर आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील. तर व्हिडिओ इथेच एंड करते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.